महाराष्ट्र अधिकरण ज्यांना म्हटलं जातं, ज्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य आयुष्यभर केलं, असे कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर नागराज बाबाजी यांच्या ही जन्मभूमी, अहमदाबाद गाव ही त्यांच्या जन्मभूमी आहे. आताचे जे बाबा आदरणीय श्रद्धेय तपस्विनी आत्याबाईजी, श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम, पैठण रोड, औरंगाबाद या ठिकाणच्या आता सध्याच्या स्थितीला वर्तमान काळात त्या संचालिका आहेत. तसेच आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्री संतोष मुनीजी शास्त्री हे सुद्धा याच गावातील, त्यांची ही जन्मभूमी आहे. आदरणीय श्रद्धेय पूजनीय तपस्विनी रोहिणीताई यांचे जन्मभूमीसुद्धा हीच आहे.
असं असं असं
त्यांचे.